नाशिककरांच्या सेवेमध्ये आता स्टेप अप स्टाईल नावाचं शूज, चप्पल, बूट व जेंट्स तसंच लेडीज, लहान मुलांसाठी चप्पल बूट होलसेल भावात मिळण्याचं एकमेव ठिकाण. नाशिककरांनी एकदा तरी आमच्या स्टेप अप स्टाईल शोरूमला भेट द्यावी असं संचालकांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आमचा पत्ता शॉप नंबर एक, Rishabh Trinity, Krishinagar, H P T college, college road, Nashik. Phone number शून्य दोनशे त्रेपन्न पंचेचाळीस शून्य नऊ शून्य शून्य तीन, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस पंधरा. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या हिंसाचाराबद्दल राज्यामध्ये ठिकठिकाणी आपल्याला निषेध व्यक्त होताना दिसतोय. तसंच सकल हिंदू मराठा समाजाच्या वतीनं येत्या सोळा तारखेला नाशिक बंदची हाक देण्यात आली. या बंदच्या हाकेमध्ये सहभागी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन हिंदू जनजागृती समिती, समविचारी राजकीय पक्ष, मनसे, भाजपा, हिंदू एकता आंदोलन पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट तसंच सर्व हिंदुत्ववादी संघटना यांनी पाठिंबा जाहीर केला. या निमित्तानं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत हिंदू एकता आंदोलन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी अधिक माहिती दिली.
सोळा ऑगस्ट रोजी हिंदूंवर बांगलादेशमध्ये जे अमानुषपणे अत्याचार करण्यात आले त्याच्या निषेधार्थ केंद्र सरकार, भारत सरकारने कठोर पावलं उचलावी म्हणून तमाम हिंदुत्ववादी संघटना, पक्ष, सर्व राजकीय पक्ष आणि सर्व मंडळं, व्यापारी संस्था या सर्वांच्या वतीने स्वयंस्फूर्तीने नाशिकमध्ये, नाशिक शहर नव्हे तर जिल्ह्यात बंद पुकारला आहे. या बंदमध्ये सर्वांनी आपापले व्यवहार बंद ठेवून सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि बंद हा अत्यंत शांततेत असेल. कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आमच्या हिंदू सकल समाजाचा त्याच्याशी संबंध राहणार नाही, कारण आम्ही हा बंदच शांततेने करत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत कुठेही कोणी गालबोट लावून आमचा या बंदला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही बंदोबस्त पोलीस आहे आणि आम्ही करू शकतो. तरी सर्वांना परत हात जोडून विनंती करतो की तमाम राजकीय पक्ष, इथं कुठलाही भेदभाव नाही. ज्या बांगलादेशला आम्ही स्वतंत्र करून दिलं त्या बांगलादेशमध्ये इस्लामीकरण कधी झालं हे कळलंच नाही आणि ते जर अल्पसंख्य असणाऱ्या हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन असतील त्यांना जर मारत असतील, त्यांच्यावर जर हिंसाचार करत असतील तर त्याचा विरोध झालाच पाहिजे, म्हणून हा बंद आहे.
पावलं उचलावे म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुमच्या माध्यमातून नाशिक शहरातल्या प्रत्येक तळागाळातल्या हिंदूंपर्यंत हा निरोप जावा म्हणून या पत्रकार परिषदेचं खरं आयोजन केलेलं आहे. तर तुम्ही स्वतःही त्याच्यामध्ये प्रखरतेने हा विषय पत्रकारांनी मांडावा, कारण इतकी मोठी जिल्हा बंदची हाक दिली पण एकही स्थानिक वृत्तपत्राने अजून दखल घेतली नाही किंवा बातमी लावली नाही.
प्रत्येक हिंदू जागृत राहा.
का ते हिंदू नाही आहेत का? आज ती वेळ जी बांगलादेशातल्या हिंदूंवरती आहे ती लवकरच आपल्या देशातल्या हिंदूंवरती येणार आहे.
तिथे पत्रकारांची सुद्धा हत्या करण्यात आली, हिंदू होता म्हणून.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.